मित्रांनो पहा मित्रांनो, गरज आपल्याला, यांना गरज नाही आहे, यांना पोटाची गरज नाही. तुला गरज असेल तर मला वरच दे, मी खाली उतरणार नाही. आणि हे बघा, हे हे बघा, हे हे पण बघा, हे बघा, हे यांचं अन्न खाण्याची पद्धत. काय साहेब मग रस्सा बिस्सा आणायचा का? ओ साहेब रस्सा बिस्सा आणायचा का? आ, काय आळशी आहे तू बाळ, आणि काय आळशी पोर आहे तू, आणि काय तुला पटतं बाबा रे तुला एकट्याला. वैताग आला मलाच, भरलं वाटतं याचं. असं शिल्लक राहिले ना मला समाधान वाटतं. हा यांचं पोट भरेपर्यंत यांना खायला दिलं असं मला समाधान वाटतं. चार वाजलेत मित्रांनो, तरी पण एवढी थंडी आहे. चार वाजले तरी पण एवढी थंडी आहे. पावर कमी असल्यामुळे काय होत नाही. मोबाईल आणू का? ठीक आहे. भूक लागली का? हे बघा, चला गेली, झाली बंद मशीन आपली. पहा आता किती वाजले मला माहीत नाही, पाच तर वाजले असतील. किती वाजले हो? साडेपाच वाजले. दिवस मावळायला गेलाय ना, थोडा बाकी आहे. साडेपाच वाजेपर्यंत आपण खुरपला. आपण आलो किती किती वाजता रानामध्ये? साडेचारला. <laughs> रोज तरी तीनला येते, पण आज साडेचारला. आज जरा मार्केटला गेलो होतो ना जवळ्यामध्ये, जरा बाहेर जायचं होतं मला. आज आपल्याला अभिषेक घालण्यासाठी जायचं होतं, पण आला काय असा मेसेज तिकडून कॅन्सल, तर मी परत आले घरी जवळ्यातनं जवळ्यातनं आज घरी आले. ठीक आहे. आणि आता बघा एक तास आपण खुरपले. एक तासाला एक काय म्हणतात हे काय असतं ह्याला, सारा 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 हा सारा राहिला होता. हा सारा एक आपला खुरपलाय. आता एक पलीकडचा सारा लागलाय, राहिलाय पलीकडचा सारा. आपण फक्त रोज एकच सारा खुरपतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असेल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहिल्यांदा माझा व्हिडिओ व्हिडिओ पाहताय, चला तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. हा पहा आपला गहू, हरभरा काय ठेवला नाही कोंबड्याने. काय हे हे बघितलं की कंटाळाच येतो. आता ते तेवढं शेण काढावं लागेल, तेवढं झाडून पण काढावं लागेल. तेवढं शेण काढायचं, ते झाडून काढायचं, किती वैताग आहे बाई. झोपेतनं उठलं की मला हे झाडायचंच दिसतं. एवढं मी कामाची धास्ती घेते इथं आल्यावर, तर काय केल्याशिवाय पर्याय नाही. हे आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत हेच आहे का काय काय माहिती.
टायगर टायगर खूप लाड्यात येतो, पण ब्रुनो लगेच त्याला वसवतो, वाव वाव करतो लगेच आणि येऊन देत नाही आपल्याकडे टायगरला. ब्रुनोला वाटतं फक्त माझं सगळं असावं, बाकी कोणाचं नसावं. हां थांब थांब थांब, आता हे ठेवायच्यात खुरपे आपल्याला. पहा आमचं बाळ.
एकच आवाज एक परत.
मित्रांनो, आमच्या इथं बिबट्या आलाय. बिबट्या आला अगदी शंभर फुटावरती. घराच्या मागं आपल्या तुरी आहेत, आपल्या बाजू ज्वारी ज्वारीच्या पलीकडे तुरी आहेत. तिथे आता फोन आला होता, मी पूजेत होता, मी अर्धा तास फोन नाही घेतला, पूजेमध्ये होते मी. मग फोन घेतला, काय रे म्हटलं काय झालं, जाऊ किती का फोन केले तुम्हाला, बिबट्या आलाय. म्हटलं कुठे, म्हटलं इथं तुरीत आपल्या नानाच्या. मी म्हटलं पहिले म्हटलं आपली पोरं कुठे आहेत बाबा, म्हटलं आपला एक बेडरूममध्ये झोपलाय टायगर आणि ब्रुनो माझा इथे, गाया बाहेर. ते म्हटलं गायांचं काय नको टेन्शन घेऊ, सगळ्यांच्या गुरं बाहेरच आहेत, काय करतो. हे बा हे बाळ याने ना याने बेड बुक केलेला आहे, याने ह्याचं नावचं हे बेडरूम आहे ह्याचं. हा जरा पण कुठे जात नाही. दुपारी पण ना आपण चुकून म्हणणार आहे हा कुठे गेला कुठे गेला, आपण लॉक करून बाहेर जातो ना, हा घरात असतो बिंदोस. असू द्या, चला असू द्या, माझं बाळ आहे ते छोटंसं बाळ. काय करता मित्रांनो, माझ्या तर पायाखालची जमीन खचकली हे म्हटल्यावर, बिबट्या म्हटल्यावर. आपणच आपण माणसंच आहोत का घराच्या आतमध्ये? जनावरं आपली, आपल्याला गेट नाही आहे. गेट असलं तर तो बिबट्यावर जाऊन येत असेल, तो काय एका जागी राहतो का म्हणा. पण मला म्हटलं फटाके फोडा फटाके, आता आपल्याकडे फटाकडेच नाही आहेत. फटाकडे होते संपून टाकले आपण दिवाळीला वगैरे. काय कर, स्किप न करता व्हिडिओ पाहते त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. गोड झोपलंय ग माझे बाबू नुन्नी माझे. हे पण आलं बघा बाहेर. मित्रांनो, कोंबडीने तीनच पिल्लं काढलेत. आपल्याला कोणाची पन्नोती लागली काय माहिती, एक जणाला कोंबडी दिली तेव्हापासून कोंबड्याचं काय बजेटच काय कळत नाही. आता असं कधीच झालं नाही, कोंबड्यांनी जसं बसल्या स्वतःच बसतात स्वतःच पिल्ली काढतात, एवढी अंडी ठेवून सुद्धा तीनच पिल्ली काढली. कोंबडी सोडल्याबरोबर आपल्या टायगरने एक पिल्लूच पळवलं, एवढं जीवाला हळहळ वाटली ना, ते माझ्या पुढचा तो प्रसंगच जात नाहीये. आपण असून पण काय उपयोग नाहीये. नवजात शिशूचं ते हत्या झाल्यासारखं झालंय इथं. आता मी त्याला तरी आपण काय आता बोलू त्याला, त्याच्या पण मागे लागली चांगली, धावले त्याच्या अंगावर काट काठी घेऊन, पण तो हाती पण लागतोय का, आणि लागलं तरी त्याचं काय आपण बोलू शकतो त्याला. फार त्रास झाला ह्या गोष्टीचा मला. कसं काय आज झालं असं काय माहिती. दोन काळी पिल्लं आणि एक व्हाईट कलरचं आहे, तर द एक काळं पळवलं त्यांनी.
न्यायचा का तुम्हाला त्यो? आय तुला घेऊन जाते टायगर. वस्तीवर तुमच्या कडक आहे. हे बघा, हे आले बघा
तुरी मोडता काय?
हा
जोडी.
तुरी मोडता.
तिथल्या मोडायचं म्हणतात, पण तिथं काय झालं, शेंगायचं वल्ल
पलीकडे वल्ले आहेत, पली निम्यात निम्यात वल्ले आहेत.
हा हा म्हणजे त्यांना दोन चार दिवस थांबा, आहे का नाही?
सगळं सगळं येईल ना.
हम्म, झालं का जेवण वगैरे?
हम्म.
आज काय बाबा सकाळ सकाळ जोड उपस्थित.
तू
चांदी की सायकल, सोने की सीट, चलो डार्लिंग डबल सीट. चला चला मुंबईला, चला चला.
आहे का? बघितलं का आता?
बघा हे माणसं जाऊन देत नाहीत.
येडे वाचला.
हा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. उद्या सांगते पुन्हा रुजू होणार नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.